नमस्कार, मी डॉक्टर संजय ज्ञानोबा तुबाकले, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, नांदेड. याद्वारे सर्व जनतेस आव्हान करत आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दक्षिण भारतातली सर्वात मोठी जी माळेगाव यात्रा, खंडोबाची श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव याची यात्रा यावर्षी एकोणतीस तारखेपासनं, एकोणतीस डिसेंबरपासून सुरू होत आहे. या यात्रेला सर्वजण भक्तांनी यावं हे नम्र आव्हान. त्याचबरोबर आमच्या उमेद मार्फत विविध ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्या महिलांनी स्वयंसहायता बचत गटाच्या मार्फत विविध साहित्य तयार केलेलं आहे. विविध घर गृहउपयोगी वस्तू तयार केलेल्या आहेत. सर्वांनी यावं, प्रदर्शनास भेट द्यावी व त्या वस्तू खरेदी करून त्या ग गोरगरीब महिलांना सहकार्य करावं ही विनंती करतो. धन्यवाद.
उमेद अभियानाच्या माध्यमातून महिलांचे ह्यावर्षी माळेगाव यात्रेमध्ये किती स्टॉल लागणार आहे?
यावर्षी साधारणतः पाच अतिउत्कृष्ट साहित्य ज्या स्वयंसहायता बचत गटाने तयार केलेलं आहे ते स्टॉल या ठिकाणी आम्ही उभा करणार आहोत. त्याचबरोबर प्लॅ प्लॅस्टिक मुक्त यात्रा व्हावी या उद्देशानं सर्वांना विनंती करतो की आम्ही स्वयंसहायता बचत गटामार्फत एक कापडी पिशव्यांचा स्टॉल व पूजेचे जे साहित्य आहे त्याचा स्टॉल आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये उभा करणार आहोत. त्यांना पण भेट देऊन कापडी पिशव्याचा जास्तीत जास्त वापर करावा.
त्यानंतर उमेद अभियानातील महिलांचा मान सन्मान त्या ठिकाणी करून किंवा एका बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण उमेद उमेद अभियानातून महिलांचा घेणार आहोत.
नाही, दरवर्षीप्रमाणे अतिउत्कृष्ट जे काम करतात स्वयंसहायता बचत गट त्यांचा सत्काराचा हा कार्यक्रम ठरलेलाच असतो आणि यावर्षी पण आम्ही घेणार आहोत.